सर्वांना सप्रेम जय भीम. आज ठीक आहे, आपण घाटकोपर विभागातना माता रमाईंच्या जयंती दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी रमाई स्मारकामध्ये आपण आलात, रमाईंना अभिवादन केलं त्याबद्दल आणि माता रमाईंच्या जयंती दिनानिमित्त माता रमाई स्मारकाच्या वतीने, माता रमाई स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. आज कारण दरवर्षीप्रमाणे याही इथे आपला उपासक उपासिका अनुयायी येत असतात. 6 डिसेंबर असतील, जेव्हा जेव्हा ज्या ज्या लोकांना ह्या वास्तूची माहिती मिळते त्या त्या वेळी आपल्या येथील लोक या ठिकाणी येत असतात. माता रमाईंचा निधन हे राजगृह या ठिकाणी झालं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. राजगृहावरून त्यांची अंत्ययात्रा या वरलीच्या स्मशानभूमीमध्ये 1935 साली आणण्यात आली होती. त्यांचं अंत्यविधी या स्मशानभूमीमध्ये 27 मे 1935 रोजी करण्यात आला. त्यानंतर बाबासाहेबांचा इथे असणारा सहवास, बाबासाहेबांनंतर बाबासाहेबांची जी पत्नी होती, आपली माय माऊली होती, ती ज्यावेळेस गेल्यानंतर जी परिस्थिती ओढावली होती ते आपण वाचनामधून आपल्या सर्वांना ज्ञात आहेच की बाबासाहेबांचं अर्ध अंग गळून पडल्यासारखं झालं होतं. आणि ज्या रमाईंचं या आपण ज्या वास्तूमध्ये बसलेलो आहोत, अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत, त्या ठिकाणी रमाईंचा त्यावेळेस अंतिम संस्कार करण्यात आला होता. आणि जशी बाबासाहेबांची चैत्यभूमी दादरला आहे तशीच रमाईंची सुद्धा त्यागभूमी, या त्यागभूमीमध्ये आपण या ठिकाणी त्यांना नतमस्तक करण्यासाठी आलेलो आहोत. 2000 आपण वाचनात आल्यानंतर वरली या ठिकाणी रमाईंचा अंत्यविधी झालं, पण ते नक्की कुठे झालं हे आपण वरली स्मशानभूमीमध्ये झालं, कधी झालं हे आपल्या सर्वांच्या समस्त वाचनामध्ये आलं असेल. 2008 पासून त्याच्या आधीपासून ज्यांना ज्यांना माहीत आहे या विषयासंदर्भात त्यांनी त्यांनी अतोनात प्रयत्न करून 2008 मध्ये माता रमाई स्मृती प्रतिष्ठान आणि ह्या वरली नाही तर मुंबईतील तमाम भीमसैनिकांना हाताशी धरून आंबेडकरी चळवळीतील लढवय्ये कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ह्या माता रमाईंना 27 मे 2010 रोजी त्यांचं अर्धकृती पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण करण्यात आलं. जो संकल्प होता तुम्हा आम्हा सर्वांचा की जशी बाबासाहेबांचं चैत्यभूमी आहे, जशी बाबासाहेबांचं स्तूप आहे, त्यांचं स्मारक आहे ज्या ठिकाणी आपण त्यांना नतमस्तक होतो. तशीच ज्या बाबासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे जी मायमाऊली उभी राहिली त्या मायमाऊलीचा त्याग आपण कधीच विसरणार नाही आणि त्या त्यागाचं कुठेतरी प्रतीक या ठिकाणी उभं राहावं, या ठिकाणी त्यांची ह्या ठिकाणी त्यांना नतमस्तक होण्यासाठी एक असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं या संकल्पना घेऊन आपण 2008 पासून वाटचाल सुरू केली. 2008 पासून सुरुवात केल्यानंतर 2010 मध्ये रमाईंच्या प्रतिमेचं इथं अनावरण करण्यात आलं. महानगरपालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल, आपण विनंत्या आजपर्यंत करत आलेलो आहोत की या ठिकाणी माता रमाईचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहावं आणि ह्या स्मारक संकल्पनेमध्ये हा तुमचा सर्वांचा त्याग आहे, सहभाग आहे, हे आम्ही या ठिकाणी विसरून चालणार नाही. म्हणून माता रमाई स्मारक उभं करण्यासंदर्भात आणि त्या कामामध्ये विविध संस्था, विविध संघटना, मग पक्षातील नेते असतील, समाजसेवक असतील, मंडळ असतील आणि धम्मक्रांती करणारे काही संस्था असतील, या सर्वांचा मोलाचा वाटा या त्यागामध्ये आहे, ह्या कामामध्ये आहे. म्हणून आपण ज्या ज्या विभागात आलात, ही जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण ज्या वास्तूत आज त्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या ठिकाणी रमाईंचं अंत्यविधी बाबासाहेबांच्या हातून त्यावेळेस करण्यात आलं. ती पवित्र भूमी ही माता रमाईंचं स्मारक आहे आणि या ठिकाणी जोपर्यंत आपण इथे येणं जाणं ठेवत नाही तोपर्यंत शासन याची दखल घेणार नाही. म्हणून आपण न विसरता चैत्यभूमी या ठिकाणी जात असतो, दीक्षाभूमी या ठिकाणी जात असतो. पण मी तुम्हाला आवाहन करतो की या ठिकाणी कोणी आलं नसेल, आपले आप्तेष्ट सगळे सोयरे असतील, मित्रमंडळी असतील, आपले मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते गाव कोसाबाहेर किंवा विविध विभागात राहतात किंवा ज्या ज्या गावात राहतात त्या त्या लोकांना आवर्जून सांगा की बाबांनो, चैत्यभूमीला जर गेला तर त्या ठिकाणी 1 किलोमीटरच्या अंतरावरती माता रमाईचं सुद्धा स्मारक आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अभिवादन करण्यासाठी जा. कारण तुमच्या आमची जोपर्यंत उपदळ वाढत नाही तोपर्यंत शासन याची दखल घेणार नाही. म्हणून या माता रमाई स्मारकच्या निर्मितीसाठी मग भारतीय बौद्ध महा असेल, डॉक्टर babasaheb ambedkar महापरिनिर्वाण समन्वय समिती असतील, भाई गिरकर असतील आणि असे दिग्गज मान्यवर असतील, तुमच्यासारखे अनुयायी जसं जमेल तसं या स्मारक निर्मितीसाठी झटत आहेत, प्रयत्न करत आहेत. आपल्याही माध्यमातून प्रयत्न व्हावा आणि ही वास्तू आपल्या सर्वांच्या मायमाऊलीची वास्तू आहे, इथं भविष्यात राष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं अशी आपली सर्वांची मागणी आहे. त्याच्यामध्ये तुमचा हातभार असावा एवढंच विनंती करतो, विनंती करून थांबतो आणि पुन्हा एकदा या जयंतीच्या आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आणि या जयंतीनिमित्त आणि माता रमाई स्मारकाच्या माध्यमातून दरवर्षी 6-6 महिन्यांनी विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं. कारण का फक्त आपण पुतळे बसून उदबत्ती आणि मेणबत्त्या लावून चालणार नाही, हे स्मारक आपल्या चळवळीचं केंद्र बनलं पाहिजे, हे डोळ्यासमोर संकल्प ठेवून आपण या स्मारकाची निर्मितीसाठी काम करत आहोत. या अनुषंगाने जयंतीच्या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर सुद्धा लावलेलं आहे. आपण सुद्धा त्या रक्तदानामध्ये सामील व्हाल आणि आपला या माता रमाई स्मारकाच्या ह्याच्या संदर्भात हातभार लावाल, एवढंच मी या ठिकाणी सूचना करतो. आणि पुन्हा एकदा माता रमाई स्मारकाच्या माध्यमातून, माता रमाई स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि तमाम ज्या ज्या अनुयायांनी, उपासकांनी, भीमसैनिकांनी या स्मारकासाठी मेहनत घेत आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
माता रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा, भारत रत्न डॉक्टर babasaheb ambedkar आंचा, भारत रत्न डॉक्टर babasaheb ambedkar आंचा, भारत रत्न डॉक्टर babasaheb ambedkar आंचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा. जय भीम, जय भीम, जय भीम.